आता पोलीस तपास करत आहेत. मला माहीत नाही काय कोणी मस्करी केली असेल किंवा काय याच्या मागचा हेतू काय ते मला माहीत नाही आहे. ते पोलीस तपास करतील त्याच्यानंतर समजेल. पण मला नाही वाटत इथे कोणी हा काय गंभीर विषय असेल. हे कोणतरी मस्करी करणाऱ्याला काच फोडली असेल असं वाटतं मला. आज दुपारी 12, 12:15च्या सुमारास आमच्या विभागीय कार्यालय एकनाथ भवन वर्सोवा विधानसभे येथे काही लोकांनी कोणीतरी इथे दगडफेक केली आपल्या विभागीय कार्यालयाच्या काचीवर आणि त्यांनी आपल्या विभागीय कार्यालयाचा काच फुटली. पोलिसांकडे आम्ही तक्रार नोंदवली आहे आणि पोलीस तपास करत आहेत. त्याच्यानंतर आपल्याला समजेल की कोण याच्या मागे होता.